मंडळी, दुधासाठी 5 रुपये अनुदान सरकारने ठरवलेलं होतं, परंतु या अनुदानामध्ये आता बदल झालेला आहे. सविस्तर GR आपण या व्हिडिओद्वारे पाहणारच आहोत. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असल्यास पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सर्वात अगोदर आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्यातील सहकारी दूध संघ आणि खाजगी दूध संघ यांना दूध पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना दुधासाठी 5 रुपये ऐवजी 7 रुपये आता अनुदान देण्याबाबतचा हा GR आहे. तर पहा, GRमधील महत्त्वाचीच अपडेट आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर पहिल्यांदा 5 रुपये अनुदानाची घोषणा या ठिकाणी केलेली होती, परंतु आत्ता त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. सविस्तर वाचू. पहा, दिनांक 1/7/2024 रोजी मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील प्रमुख दूध संघ व शेतकरी प्रतिनिधींसोबत बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने दिनांक 2/7/2024 रोजी सभागृहात दुग्ध व्यवसाय यांनी दूध अनुदान विषयक निवेदन केलं. त्यानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात दूध पावडर व बटरचे दर कमी झाल्यामुळे दूध पावडरचा साठा शिल्लक असल्याने यावर उपाययोजना म्हणून राज्यातील जे प्रकल्प दूध भुकटी निर्यात करतील त्यांना निर्यातीत प्रोत्साहन म्हणून रुपये 30 प्रति किलो अनुदान देण्याची घोषणा केली होती. सदर घोषणाच्या अनुषंगाने दिनांक 5/7/2024 रोजी महामंत्रिमंडळाच्या मान्यतेने शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. तसेच 12/7/2024च्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यतेने 12/7/2024च्या शासन निर्णयान्वये दूध भुकटी रूपांतरणास ही प्रति लिटर 1.50 म्हणजे 1.5 रुपये मान्यता दिली होती. सद्यस्थितीत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील दूध भुकटी व बटरचे दर हे कोसळले आहेत, परंतु राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला रास्त भाव मिळावा या हेतूने सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध उत्पादक शेतकरी यांना किमान 28 प्रति लिटर इतका खरेदी दर निश्चित करून राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना किमान 28 प्रति लिटर इतका दर मिळावा. तसेच प्रति 5 रुपये दूध अनुदानामध्ये 2 रुपये प्रति लिटर वाढ करून आता 7 रुपये प्रति लिटर इतकं अनुदान दिनांक 1 ऑक्टोबर 2024पर्यंत करावं असं या ठिकाणी शासनाच्या GRमध्ये सांगितलेलं आहे. पहिल्यांदा 5 रुपये अनुदान ठरले होते, तर आता त्याच्यामध्ये 2 रुपयांनी वाढ केली आणि 7 रुपये अनुदान देण्याचं 1 ऑक्टोबर 2024पासून हा निर्णय घेणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते थोडक्यात जाणून घेऊया. सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध उत्पादक शेतकरी यांना 3.5 फॅट किंवा 8.5 SNF या गुणप्रतीकरिता किमान 28 प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोख विरहित पद्धतीने अदा करणं बंधनकारक राहील. तदनंतर म्हणजे त्यानंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत 7 रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट DBTद्वारे करण्यात येईल. म्हणजे DBTद्वारे थेट बँक खात्यावर त्यांना याचा दर देण्यात येईल असे या ठिकाणी सांगितलेलं आहे.
तर पहा, शेतकरी बांधव ज्या ठिकाणी दूध विकत आहेत त्या ठिकाणच्या ह्या दुधाच्या ज्या संघ आहेत ते तुम्हाला 28 रुपये प्रति लिटरने दूध देणार आणि त्यानंतर शासनाद्वारे तुम्हाला 7 रुपये देखील डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजेच 35 रुपये प्रति लिटर तुम्हाला या ठिकाणी दूध पडणार आहे. फॅट व SNF 3.5 किंवा 8.5 गुण प्रत्येकीपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व SNF करिता प्रत्येकी 30 पैसे वजावट करता येतील, तसेच प्रति पॉईंट 30 पैसे वाढवता देखील येतील असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि सदरची ही योजना 1 ऑक्टोबर 2024 पासून राबवण्यात येण्याची मान्यता या ठिकाणी दिलेली आहे. प्रस्तुत योजनेचा आढावा घेऊन योजनेस पुढील कालावधीकरता मुदतवाढ देण्याबाबत शासन स्तरावर निर्णय घेण्यात येतील असं देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर हे 7 रुपयाचा दर 1 तारखेपासून तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. तसेच पहा, दूध भुकटी संबंधी जे काही अनुदान होतं त्याची मुदत फक्त 30 सप्टेंबरपर्यंतच आहे आणि 30 सप्टेंबरनंतर हे संपणार. तर पहा, सदर योजनेअंतर्गत कोणताही पात्र दूध उत्पादक शेतकरी अनुदानापासून वंचित राहू नये यासाठी संगणक प्रणालीमध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांचा डाटा भरणाऱ्या सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना प्रोत्साहनपर प्रति लिटर रुपये 05 पैसे देण्यास आणि यापोटी 6.84 कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. तर पहा, दूध अनुदान योजना राबवताना पुढील अटी व शर्ती विहित करण्यात येत आहेत, ते आपण थोडक्यात पाहूया. या योजनेत सहभागी होण्यासाठी राज्यातील सहकारी दूध संघ आणि खाजगी दूध संघ प्रकल्पांनी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांच्याकडे अर्ज करणं बंधनकारक राहणार आहे. दुसरं, DBT करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचं बँक खातं हे त्यांच्या आधार कार्डशी व पशुधनाच्या आधार कार्डशी संलग्न म्हणजेच लिंक असणं आवश्यक असेल. याची पडताळणी संबंधित जिल्हा दुग्ध विकास अधिकारी, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तसेच जिल्हा पशुसंवर्धक उपायुक्त यांच्या समितीमार्फत करण्यात यावे. म्हणजे पहा, DBT असणं तुमचं आवश्यक आहे, आधार कार्ड लिंक असणं आवश्यक आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुढे सर्वसाधारण अटी, उपरोक्त योजनेमध्ये सहभागी झालेल्या सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध खरेदीबाबतचे अभिलेख दररोज अद्ययावत ठेवणं व संबंधित जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी यांना देणं बंधनकारक राहील आणि त्याची प्रत आयुक्त किंवा दुग्ध विकास यांना सादर करण्यात यावी, म्हणजे हे सादर करावी लागणार आहे. पशुधनाचं इयर टॅगिंग करणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर पहा, दुधासाठीचं एकूण अनुदान 879.20 कोटी एवढं या योजनेसाठी सरकारमार्फत अनुदान देण्यात आलेलं आहे. तर पहा, GRमधील थोडक्यात महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहेत. तुम्हाला जर GR सविस्तर वाचावयाचा असेल तर तुम्ही शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन GR download करून वाचू शकता. तर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटद्वारे सांगू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. आवडल्यास पटकन सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.